पाथर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी जे नामनिर्देशन पत्र सादर केलेले होते आपल्याला, त्याच्यामध्ये जर एखाद्या मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचा उमेदवार असेल तर त्याला एक सूचक देणं बंधनकारक आहे. हे माननीय राज्य निवडणूक आयोगाचे जे डायरेक्शन्स आहेत, तसेच निवडणुकीबाबतचा जो नियम आहे आणि जो अधिनियम आहे त्याच्यामधला नियम बारा दोन प्रमाणे याच्यासाठी एक सूचक आवश्यक आहे. परंतु जर एखाद्या मान्यताप्राप्त पक्षाच्या उमेदवाराला जर जोडपत्र दोनमध्ये तो प्रमुख उमेदवार म्हणून नसेल किंवा डमी कॅन्डिडेट म्हणून असेल तर त्याला पाच सूचक देणं अपेक्षित आहे. कारण जर मुख्य उमेदवाराचा अर्ज आपण छाननीमध्ये पात्र ठरवला तर जो दुय्यम किंवा पर्यायी उमेदवार आहे ह्या उमेदवाराचा अर्ज पात्र करण्यासाठी त्यांनी पाच सूचक देणं अपेक्षित आहे, म्हणजे तो अपक्ष म्हणून गणला जातो. यासाठी राज्य निवडणूक आयोगाचं अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचं जे मार्गदर्शन होतं किंवा पत्र होतं याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की जो पर्यायी उमेदवार आहे यांनी जर पाच सूचक दिलेले नसतील तर तो छाननीमध्ये अवैध गणला जाईल आणि त्याप्रकारे जर त्यांनी पाच सूचक दिलेले असतील तर तो अपक्ष म्हणून गणला जातो आणि तो त्याची उमेदवारी कायम राहते. परंतु जर त्यांनी पुरेसे सूचक म्हणजे पाच सूचक दिलेले नसतील आणि त्यांनी पक्षाकडून फॉर्म भरलेला असेल तर त्याला आपल्याला अवैध ठरवायला लागतं.